नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. जर का तुमचं शिक्षण 10वी झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकणार आहात. कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीस भरायची नाहीये किंवा कोणत्याही प्रकारची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार नाहीये. फक्त मुलाखत बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. तर कोणकोणत्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणारच आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता कोणत्या जिल्ह्यामध्ये जागा निघालेल्या आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर चला बघूया स्क्रीनवर.
भारतीय डाक विभाग सांगली यांच्या कार्यालयामध्ये थेट मुलाखतीद्वारे या जागा भरल्या जाणार आहेत. त्यांनी काय सांगितलेलं आहे की डाक जीवन विमा व ग्रामीण डाक जीवन विमाच्या विक्रीसाठी कमिशन तत्वावरील एजंट पॅनल थेट मुलाखतीद्वारे तयार करणार आहेत. खालील अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीसाठी 21/3/2025 रोजी सकाळी 11 वाजता प्रवर अधीक्षक डाकघर सांगली यांच्या कार्यालयात उपस्थित राहायचे आहे. इच्छुक उमेदवारांनी त्यांचा अर्ज, बायोडेटा, वय, शैक्षणिक पात्रतेचा पुरावा, आवश्यक प्रमाणपत्रासह, अनुभवाचे प्रमाणपत्रासह उपस्थित राहायचे आहे. पात्रता व अटी सांगितलेल्या आहे. शैक्षणिक पात्रता जसे की अर्जदाराने केंद्र किंवा राज्य सरकारद्वारे मान्यताप्राप्त बोर्डाद्वारे घेतलेली 10वी किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. वयोमर्यादा सांगितलेली आहे. उमेदवाराचे वय मुलाखतीच्या तारखेला 18 वर्ष पूर्ण असावे. त्याचबरोबर श्रेणी बेरोजगार किंवा स्वयंरोजगार युवक, माजी जीवन सल्लागार, इन्शुरन्स कंपनीचे माजी एजंट, माजी सैनिक, अंगणवाडी कर्मचारी, महिला मंडळ कर्मचारी किंवा निवृत्त शाळा शिक्षक, ग्रामप्रधान, ग्रामपंचायत सदस्य जर तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी मुलाखतीला जाऊ शकता. पात्रता सांगितलेली आहे. विमा उत्पादने विकण्याचा अनुभव, संगणकाचे ज्ञान, स्थानिक क्षेत्राचे ज्ञान आवश्यक असणार आहे. दुसरी जॉब वॅकन्सी आहे जळगाव शहर महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियान जळगाव मनपा अंतर्गत आशा रिक्त पदांच्या जाहिरातीबाबत सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सर्व उमेदवारांना सूचना की NHM अंतर्गत खालील दिलेल्या हेल्थ पोस्टसाठी आशा रिक्त पदे भरती करायची आहेत. तर सुप्रीम कॉलनीसाठी 4 पदं रिक्त आहे. शिवाजीनगर 6, पिंपरा हुडको 2, हरिविठ्ठल नगर 2. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. जर का तुम्ही 10वी पास असाल किंवा त्यापुढील जर शिक्षण झालेले असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. 20 ते 45 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. तरी सर्व उमेदवारांचे शैक्षणिक अर्हतेनुसार मेरिट लिस्ट तयार करून निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येऊन त्याप्रमाणे नियुक्तीचे आदेश निर्गमित करण्यात येतील. तरी सर्व उमेदवारांनी स्वहस्ताक्षराने अर्ज लिहून आधार कार्ड, रहिवासी दाखला, शैक्षणिक अर्हतेचे सर्व प्रमाणपत्र जोडून सदर अर्ज प्रमुख वैद्यकीय अधिकारी, छत्रपती शाहू महाराज हॉस्पिटल, शाहूनगर, जळगाव मनपा दवाखाना विभाग येथील कार्यालयाच्या टपालामध्ये दिनांक 18/3/2025 ते दिनांक 28/3/2025 पर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी टीप दिलेली आहे, उमेदवार हा त्याच भागाचा स्थानिक रहिवासी असणे बंधनकारक असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
नंतर आहे.
दुसरी job vacancy the Satana Merchant Cooperative Bank Limited, Satana या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. बँकेस खालील पदाकरता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. आवश्यक त्या शैक्षणिक पात्रता, अनुभव असणाऱ्या उमेदवारांनीच अर्ज करायचे आहेत. खालील पात्रता प्राप्त इच्छुक उमेदवारांनीच अर्ज आवश्यक त्या प्रमाणपत्रासह व पगाराच्या अपेक्षेसह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या 10 दिवसाच्या आत तुम्हाला बँकेच्या वरील पत्त्यावर लेखी स्वरूपात किंवा ईमेलद्वारे अर्ज सादर करायचा आहे. प्रशासकीय अधिकारी एक जागा आहे. BCom किंवा MCom झालेलं असेल, MSCIT असेल, 35 वर्ष किमान वयाची मर्यादा दिलेली आहे. बँक किंवा इतर वित्तीय संस्थांमधील 5 वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. लेखापाल पदासाठी एक जागा आहे. BCom किंवा MCom झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किमान वयोमर्यादा 35 वर्ष दिली. बँक किंवा वित्तीय संस्थांमधील 5 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अधिकारी पदासाठी एक जागा आहे. BCom किंवा MCom झालेला असेल, MSCIT असेल, वयोमर्यादा दिलेली आहे 30 वर्ष. बँक किंवा इतर वित्तीय संस्थांमधील 3 वर्षाचा जर अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. तर या ठिकाणी बँकेचा ईमेल ID दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. जर तुम्ही त्या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून ही व्हिडिओ बघत आहात तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून अशाच नवनवीन जॉब अपडेट जर निघाल्या तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईन. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.